भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे काँग्रेसचे खासदार डॉ.प्रशांत पडोळे यांनी लोकसभेत शून्य प्रहारात महत्त्वाचा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विषयांवरती केंद्र सरकारचे लक्ष वेधत बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत आणि पाकिस्तानच्या कारागृहात बंद असलेल्या भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांच्या प्रकरणाबाबत गंभीर उपस्थित प्रश्न केले. खासदार डॉ.प्रशांत पडोळे लोकसभेत बोलताना म्हणाले की, सोळा डिसेंबरचा दिवस एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये देशाच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाची आणि बांगलादेशाच्या निर्मितीची आठवण करून देतो. परंतु दुर्दैवाने बांगलादेशातील हिंदू समाजावर सतत हल्ले होत आहेत. मंदिराची तोडफोड, मूर्ती जळणे आणि धार्मिक स्वातंत्र्याची उल्लेख नव्हता हा गंभीर मानवाधिकारांचा भंग आहे. भारत सरकारने हिंदूंच्या सुरक्षेसाठी पावले उचलली पाहिजेत. तर खासदार डॉ.प्रशांत पडोळे यांनी इस्कॉनचे संत चिन्मय प्रभू यांच्या अटकेनंतर बांगलादेशातील हिंदूंवरील हल्ले वाढल्याबाबतही चिंता व्यक्त केली आहे. त्याचबरोबर पाकिस्तानच्या तुरुंगात बंदिस्त असलेले कुलभूषण जाधव यांच्या स्थितीबद्दल बोलताना त्यांनी म्हटले की, आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या आदेशानंतरही पाकिस्तानने त्यांच्या बाबतीत अन्याय केला, जो मानवतेविरुद्धचा गुन्हा आहे. तसेच खासदार डॉ.प्रशांत पडोळे यांनी सरकारला दोन प्रश्न विचारले असून यामध्ये बांगलादेश सरकारसोबत विशेष चर्चा करण्याची योजना आखत आहे का आणि कुलभूषण जाधव यांची सुरक्षित सुटका सुनिश्चित करण्यासाठी केंद्र सरकारने आतापर्यंत कोणती ठोस पावले उचलली आहेत, तसेच भविष्यातील काय योजना सरकारने केली आहे, असे प्रश्न विचारले असून याविषयी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराच्या वेळी डॉक्टर खासदार प्रशांत पडोळे यांच्या सक्रियतेचे कौतुक केले आणि डॉक्टर पडोळे यांना लोकसभेत सर्वाधिक प्रश्न विचारणारे खासदार म्हणून गौरवले. हा भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघासाठी अभिमानाचा क्षण आहे. या संदर्भात खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सरकारला कूटनीतिक आणि कायदेशीर उपायांच्या माध्यमातून या दोन्ही विषयांवर प्राधान्याने निर्णय घेण्याची विनंती केली. तर आतापर्यंतचा अनुभव होता की संसदेत खासदार क क्वचितच प्रश्न विचारताना दिसत असतात. मात्र या पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांची सक्रियता व लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केलेली प्रशंसेमुळे भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील नागरिकांना अभिमान आहे की त्यांचा खासदार राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरासोबतच देशाच्या हिताचे मुद्दे मांडत आहेत. त्यामुळे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील नागरिकांनी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांचे कौतुक करीत अभिनंदन केले. हे विशेष.
माननीय सदस्य डॉक्टर प्रशांत यादव राव जी.
गर्व का दिवस है आज ही के दिन।
आज हमारे लिए गर्व का दिवस है. आज ही के दिन सोलह दिसंबर उन्नीस सौ इकहत्तर को हमने पाकिस्तान पर जीत पाई थी, एक बांग्लादेश का निर्माण किया था. पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी ने यह संभव कर दिखाया, लेकिन अब दुर्भाग्य देखिए, हालात बदल गए हैं. बांग्लादेश के हिंदुओं पर अत्याचार हो रहे हैं, हम कुछ नहीं कर पा रहे. बांग्लादेश की हालत में आज के दिनों में हिंदू मंदिरों और उनके धार्मिक स्थलों पर हमले बढ़ रहे हैं. बांग्लादेशी सनातनी समुदाय को डर है कि वहाँ की कट्टरपंथ सरकार किसी भी स्तर पर गिर सकती है. मंदिर में स्थित मूर्तियां जलाई जा रही है, हिंदू परिवारों की संपत्तियों को नुकसान पहुंचा जा रहा है, उनकी धार्मिक स्वतंत्रता पर हमला हो रहा है. यह न केवल मानवाधिकार का उल्लंघन है, बल्कि हमारी पड़ोसी देश के लिए हमारे ऐतिहासिक और सांस्कृतिक संबंध पर प्रश्न भी उठाता है. भारत सरकार की जिम्मेदारी है कि यह सुनिश्चित करना कि बांग्लादेश में हो रहे हैं या फिर धरती के दूसरा कोई भी देश, वहां रहने वाले हिंदू सुरक्षित और सम्मानित जीवन जी सके. दूसरी ओर पाकिस्तान में जेल में बंद कुलभूषण जाधव का मामला हर भारतीय के लिए चिंता का विषय है. अंतर्राष्ट्रीय न्यायालय के आदेश के बावजूद पाकिस्तान ने उनके प्रति न सिर्फ एक न्याय का उपहास किया है, यह न केवल अंतर्राष्ट्रीय कानून का उल्लंघन है, बल्कि मानवता के खिलाफ अपराध भी है. मेरा सवाल है, क्या सरकार बांग्लादेश में हिंदुओं के सुरक्षा के लिए बांग्लादेश सरकार से विशेष वार्ता करने की योजना बना रही है? पाकिस्तान में बंद कुलभूषण जाधव की सुरक्षित वापसी के लिए सुनिश्चित करने के लिए सरकार ने अब तक क्या ठोस कदम उठाया है और भविष्य में इसके लिए क्या योजना है? मैं दो लाइन बोलना चाहूंगा. चुप रहे तो पत्थर, बोलो तो बगावत. यह कैसा समय है, यह कैसी बांग्लादेश और पाकिस्तान की सियासत है? मोदी जी, ये चक्रव्यूह को कब तोड़ेंगे? धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.